नमस्कार सगळ्यांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा व्हिडिओ आहे Insta 360 X4ची Unboxing. तर चला आपण सुरू करूया अनबॉक्सिंग. कॅमेरा कुठून घेतला आहे? तर कॅमेरा घेतला आहे, तुम्ही बघू शकता पॉज करून, महावीर फोटो पुणे. तर हा आहे आपला Insta 360 X4 आणि Insta 360 X4साठी बुलेट टाईम बंडल आणि मोटरसायकल माउंट बंडल. तर यांची प्राईस सांगतो मी. हा कॅमेरा आहे 51,500, बुलेट टाईम बंडल आहे 6,000 रुपयाचा आणि माउंट सायकल माउंट आहे, मोटरसायकल माउंट आहे 5,500चा. तर आपण पहिल्यांदा कॅमेरा ओपन करूया.
काय काय?
बघू शकता तुम्ही, हा आहे आपला कॅमेरा.
परत सातारा म्हणजे आता येऊन परत तिकडं जायचं म्हणजे परत आपण ते आपण प्लॅन असा होता ना, म्हणजे 9:30लाच पोहोचायचं.
मी याला लेन्स पण लावलेली आहे,
म्हणजे त्या दिवशीचं ते सांगायचं
जे ऑलरेडी याच्यात बॉक्समध्ये येते ते.
त्यांचे नियम पाळायचे होते, आता तर नाही पाळत तुम्ही, पण तरी
शटडाऊन कॅमेरा
तरी
हा आहे आपला कॅमेरा, साईडला ठेवूया.
त्याच दिवशी दिलं होतं त्यांनी मला. त्या दिवशी सकाळीच असं
आणि हे आहे काय याच्यात,
ते गणपतीला जायचंय. आता तेच म्हणलं आपण
हे आहे केस जे कॅमेरा ठेवायला आहे आपल्याला दिलेली आहे. याच्यामध्ये
आता लोक पेट्रोल कुठं टाकलं मग घरी सांगायचं असं.
केस क्वालिटी चांगली आहे. केसच्या आतमध्ये बघू शकता काय काय दिले.
असं
हा एक चार्जर आहे,
हा
हे लेन्स पुसायला हे
त्याच्यामुळे असं थोडा वेळ
आणि केस आणि डॉक्युमेंट. हा आहे कवर जो मी लावला आहे.
काय काय
हे आहे पुस्तकावानी दिले बरं, पूर्ण
म्हणजे असं रेग्युलर
बरंच मोठं आहे.
ते म्हणजे आपली
हे तर डायरीच वाटते. काय
बुटात घालून
सेफ्टी गाईडलाईन्स.
ब्लॅक
तर आपण हे ओपन करूया आता, बुलेट टाईम बंडल.
प्रॉपर काचच लय मोठा.
मी हे साईडला ठेवतो. ओपन करूया बुलेट टाईम बंडल जो आहे आपला 6,000चा.
नाही, मला आता
बुलेट टाईम बंडलमध्ये दोन दोन वस्तू भेटतात. ही पहिली वस्तू स्टिक आणि ही दुसरी वस्तू जे ट्रायपॉड पण होतं आणि स्टिक हे आपले बुलेट टाईम शूट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता स्टिक बरीच लांब आहे, जी आहे 120 सेंटीमीटर. आणि हे आहे इथे वरती स्टिक जर लावली तर थोडी लाँग स्टिक होऊ शकते होते. आणि इथे जर लावला तर बुलेट टाईम शूट करण्यासाठी याचा उपयोग होतो आणि हे ट्रायपॉड म्हणून पण यूज होतो आहे. आणि इथं जर लावलं तर हे झालं बुलेट टाईम शूट करण्यासाठी. ठीक आहे, हा इकडं हे ओपन करूया आता. हे आहे 5,500चं ओरिजिनल. तुम्हाला स्वस्त घ्यायचं असेल तर 1000 रुपयामध्ये मिळून जाईल सेम प्रोडक्ट, बट त्याच्यात याच्यात जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या वस्तू नाही भेटते त्याच्यात. वन हँड Unboxing हे डॉक्युमेंट, काय काय वस्तू आहे याच्यामध्ये. आणि हे एक, आणि हे काय जे आपण हँडलला लावतो असं खाली हँडलला. मी हे दुसरं वस्तू जे याच्यावरती असं लागल. हे दोन तुम्हाला दाखवले आणि हे आहे तिसरं याच्यातलं मटेरियल. हे अशी वस्तू आहे ते जे आपल्या हेल्मेटसाठी. बाकीचे 5,500मध्ये एवढे तीन वस्तू. हे एक वस्तू आहे जे आपल्याला तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये दाखवतो कशी यूज करायची. पुढे गेलं डॉक्युमेंट. तर ही वस्तू आहे अशी हेल्मेटला यूज करायला, आत्ता जी दाखवली ती. तर या बॉक्समध्ये टोटल असे वस्तू भेटतात ते आपण एकतर हँडलला लावू शकतो, एकतर हे कशाचं आहे, हे तीन प्रकारे आपण असं कॅमेरा लावू शकतो. तसे वस्तू दिलेले आहेत त्या बॉक्समध्ये. जे जे मेन लागत होते तेवढं घेतले आपण.